Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती जाणून घेणार आहोत ती खास अमावस्येसंबंधी असणार आहे, कारण उद्या म्हणजेच एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आहे पौष अमावस्या. वार येत आहे बुधवार. तर बघा, पौष अमावस्येला मौनीअमावस्या देखील म्हटलं जातं. ही अमावस्या वर्षातली पहिली अमावस्या असल्याने तिचे अधिक महत्त्व आहे. या दिवशी पितरांचे स्मरण करून पिंडदान देखील केलं जातं, त्यामुळे पितरांना मोक्षप्राप्ती होते. पण प्रत्येकालाच काही पूजाविधी करणं शक्य होत नाही, कारण सगळ्या गोष्टी करण्यासाठी पैसा देखील असणं गरजेचं असतं. त्यामुळे जर ते करणं शक्य नसेल तर आपण घरामध्ये जर काही उपाय केले तर निश्चितच त्याने देखील आपला पितृदोष दूर होतो, वास्तुदोष दूर होण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. तर कुठले उपाय केल्याने आपला जो पितृदोष आहे तो दूर होईल हेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. आता आपल्याला उपाय किंवा सेवा काय करायच्या आहे हे जाणून घ्यायचंच आहे, पण तत्पूर्वी नेमकं अमावस्या कधी आहे हे आपण जाणून घेऊया. तर बघा, पौष अमावस्या ही पौष कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला साजरी केली जाते. या वर्षीची ही अमावस्या बुधवारी एकोणतीस जानेवारीला आहे. आता अठ्ठावीस जानेवारीला संध्याकाळी सात वाजून सदोतीस मिनिटांनीच ही अमावस्या सुरू होणार असली तरीही ती एकोणतीस जानेवारीला अहोरात्र असणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार एकोणतीस जानेवारीला अमावस्या साजरी केली जाणार आहे. या पौष अमावस्येचं नेमकं महत्त्व काय आहे? तर पौष अमावस्येला पितरांचं स्मरण करून दानाचं विशेष महत्त्व आहे. या दिवशी पुण्य मिळवण्याची उत्तम संधी असते. ब्रह्ममुहूर्तावर स्नान आणि दान केल्याने आपल्या विविध संकटांचा नायनाट होण्यासाठी मदत मिळत असते. त्यातली त्यात ह्या अमावस्येचं विशेष महत्त्व म्हणजे काय, तर महाकुंभ मेळा चालू आहे आणि महाकुंभ मेळा, मौनीअमावस्या या दोनही गोष्टी ज्या आहे त्या एकत्रित जुळवून आल्याने आपला पितृदोष दूर होण्यासाठी अजून आपल्याला मदत मिळणार आहे आणि आपल्या अनेक समस्या देखील सुटणार आहे. तर आता उद्याच्या दिवशी आपल्याला पितृदोष दूर होण्यासाठी त्यासोबतच वास्तुदोष दूर होण्यासाठी उपाय करायचे आहे. ते कशा पद्धतीने करायचे हे आपण पूर्णपणे जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. तर सगळ्यात अगोदर मुख्य म्हणजे आपल्याला सकाळी लवकरच उठायचं आहे. शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर, नाहीच ब्रह्ममुहूर्तावर शक्य तर कमीत कमी सूर्योदय होण्यापूर्वी आपल्याला स्नान करून घ्यायचं आहे. आता आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल मिसळायचं आहे. आता कुंभमेळा चालू आहे आणि गंगा स्नानाला विशेष असं महत्त्व आहे. आता आपल्याला ह्या गोष्टी तिकडे जाऊन करणं शक्य होणार नसेल तर कमीत कमी आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल निश्चितच टाकू शकतो. थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि त्या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. अशा पद्धतीने स्नान केल्याने आपल्याला गंगा स्नानाचंही पुण्य मिळतं आणि अमावस्येनिमित्त ज्या काही नकारात्मक गोष्टी आहेत त्या दूर होण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. आता हे झाल्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये देखील गोमूत्र शिंपडायचं आहे, थोडंसं हळदीचं पाणी शिंपडायचं आहे. जे गंगाजल असेल तर ते देखील शिंपडलं तरीही चालतं, जेणेकरून आपल्या घराची एक प्रकारची दृष्ट काढली जाते किंवा नकारात्मकता जी आहे ती बाहेर काढण्यासाठी ह्या उपायाने मदत मिळत असते.
आता हे झाल्यानंतर आपल्याला आपली जी फरशी आहे ती खडे मीठ टाकून पुसायची आहे. आता असंही दर अमावस्येला किंवा दर शनिवारी आपण आपल्या फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये आवर्जून थोडंसं खडे मीठ टाकावं. खडे मीठ म्हटलं तर आयुर्वेदातही त्याचं महत्त्व आहे आणि आपल्या हिंदू धर्मानुसार जर आपण विचार केला, वास्तुशास्त्रानुसार विचार केला तर त्या ठिकाणी देखील मिठाचं विशेष असं महत्त्व सांगितलं जातं. त्यामुळे मिठामुळे घरातील नकारात्मकता तर जाते, परंतु आपल्या डोळ्याला जे बारीक जंतू दिसत नाही त्यांचा देखील नायनाट होण्यासाठी मदत मिळते. म्हणून फरशी पुसण्याच्या पाण्यात आपल्याला खडेमीठ हे टाकायचंच आहे. अशाच पद्धतीने आपला उंबरठा वगैरे स्वच्छ करून घ्यायचा आहे. मुख्य दरवाजा देखील स्वच्छ करायचा. तो स्वच्छ करताना देखील आपण मिठाचं पाणी वापरू शकतो. आता अंगणामध्ये आपल्याला थोडंसं हळदीचं, थोडंसं गोमूत्र हे सगळं काही शिंपडून आपलं अंगण जे आहे, जे मुख्य द्वार जे आहे ते आपल्याला पवित्र करून घ्यायचं आहे. हे सगळं करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन हे अमावस्येच्या दिवशी आवर्जून करावं. ज्यांचा मासिक धर्म आहे त्यांनी घरातील दुसऱ्या व्यक्तीला सांगून उंबरठा पूजन आवर्जून करावं. आता हे करून झाल्यानंतर मुख्य दरवाजावर शुभ लाभ लिहायचा आहे. यासाठी तुम्ही हळदीचा वापर करू शकतात, हळदी कुंकवाचा वापर करू शकतात. अशा पद्धतीने शुभ लाभ लिहून झाल्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे त्या ठिकाणी एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावू शकतात. मोहरीचं तेल असेल तर तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवा लावला तरीही चालणार आहे किंवा नसेल तर मग तुमच्याकडे जे तेल आहे त्या तेलाचा दिवा लावला तरीही चालणार आहे. पण अशा पद्धतीचा एक दिवा आपल्या मुख्य दरवाजावर आपल्याला लावायचा आहे, जेणेकरून माता लक्ष्मीचं घरामध्ये आगमन होईल. हे झाल्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये जी काही जाळी जळमट आहे ती अमावस्येच्या दिवशी काढायची असतात, म्हणून ते काम करून घ्यायचं आहे. आता अगोदर तुम्ही केलेलं असेल तरीही हरकत नाही, पण अमावस्येच्या दिवशी सगळीकडून आपल्याला झाडू फिरवून घ्यायचा आहे. ते झाल्यानंतर आपला जो देव देव्हारा आहे तो जर तुम्हाला स्वच्छ करायचा असेल तर तो देखील आपण अमावस्येच्या दिवशीच आवर्जून स्वच्छ करावा. त्यासोबतच देवांना आंघोळ घालताना आवर्जून हळदीचा वापर करावा. हळदीच्या पाण्याने देवांना स्वच्छ धुवायचा आहे आणि त्यानंतर अभिषेक वगैरे घालून जिथे देवांची जागा आहे तिथे ठेवायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला आपल्या दिवसाची सुरुवात करायची आहे आणि देवघरामध्ये देखील शुद्ध तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. त्यासोबतच अमावस्येच्या दिवशी काही विशेष ठिकाणी आपल्याला स्वस्तिक काढायचा आहे. आता पहिला स्वस्तिक सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मुख्य दरवाजावर येणार आहे. त्यानंतरचं दुसरं जे स्वस्तिक आहे ते आपल्याला आपल्या किचनमध्ये काढायचं आहे. किचनमध्ये जो आग्नेय कोपरा असणार आहे त्या ठिकाणी जर तुम्हाला शक्य असेल तर तिथे तुम्हाला स्वस्तिक काढायचं, नसेल तर जी कुठली दिशा मिळत असेल दक्षिण सोडून त्या ठिकाणी तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे आणि माता अन्नपूर्णाचं स्मरण करायचं, मनोभावे नमस्कार करायचा आणि आपल्या घरामध्ये अन्नधान्य कायम भरून राहो अशी प्रार्थना करून त्या ठिकाणी नमस्कार करायचा. हे झाल्यानंतर तुळशी मातेजवळ देखील आपल्याला स्वस्तिक काढायचा आहे. आपल्या घरामध्ये जी तिजोरी असते तिथे देखील तुम्ही स्वस्तिक काढू शकतात, कारण स्वस्तिक म्हटलं तर मांगल्याचं प्रतीक असतं. बघा, एखाद्या ठिकाणी आपल्याला स्वस्तिक दिसलं तरीही थोडंसं प्रसन्न वाटतं, त्यामुळे ह्या स्वस्तिकाला विशेष असं महत्त्व आहे. म्हणून अमावस्येच्या दिवशी आपल्याला अशा प्रकारे घरामध्ये विविध ठिकाणी स्वस्तिक हे काढायचंच असतं. आता हे काम करून झाल्यानंतर तुमची जी काही देवपूजा आहे ती तुम्हाला करून घ्यायची आहे, पण तत्पूर्वी आपल्याला मगाशी सांगितल्याप्रमाणे हळदीने देवांना आंघोळ घालायची आहे हे मात्र लक्षात घ्या.
आता हे करून झाल्यानंतर सेवा अमावस्येच्या दिवशी कुठल्या येतात, तर अमावस्येच्या दिवशी विशेषतः माता लक्ष्मीची सेवा केली जाते. त्यामध्ये कुंकुमार्चन असतं, दुर्गा सप्तशतीचा पाठ असतो, तुम्ही कुंजिका स्तोत्रम वाचू शकतात. अशा प्रकारे विविध प्रकारच्या सेवा आपण अमावस्येच्या दिवशी करू शकतो. त्यासोबतच आपल्या घरामध्ये श्रीयंत्र असतं, कवड्या असतात, या यंत्रांची देखील स्वच्छता आपल्याला अमावस्येच्या दिवशीच करायची आहे. बघा, श्रीयंत्रावर कुंकू वगैरे आपण सातत्याने टाकत असतो, पण ते स्वच्छ देखील करायला हवं. त्यामुळे अमावस्येचा दिवस निवडायचा आणि श्रीयंत्र स्वच्छ करून घ्यायचा आणि पुन्हा त्यावर कुंकुमार्चन करायचं. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. जी कुठली तुमच्याकडे यंत्र आहे, कुबेर यंत्र असू द्या, रुद्र यंत्र असू द्या, जेवढी यंत्र आहे ती आवर्जून अमावस्येच्या दिवशी स्वच्छ करावी. आता हे झाल्यानंतर तुमच्या घरातील नकारात्मकता निघून जाण्यासाठी तुमच्या घरामध्ये जी काही अडगळ आहे ती आवर्जून अमावस्येच्या दिवशी बाहेर काढा. या प्रकारच्या वस्तूंमार्फत आपल्या घरातली दरिद्रता आपण बाहेर काढत असतो असं म्हटलं जातं. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जी कुठली अडगळ साचलेली असेल ती तुम्ही काढून अमावस्येच्या दिवशी बाहेर टाकून द्या. जे तुम्हाला विकणं शक्य आहे ते विकून तुम्ही दुसरी वस्तू घेऊ शकतात. जे काहीही कामाचं नाही ते सरळ तुम्ही घंटागाडीमध्ये टाकून देऊ शकतात. पण अशा प्रकारे अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपलं घर स्वच्छ करायचंच आहे. त्यानंतर आता ही पौष अमावस्या आहे. पौष महिन्याचा शेवटचा दिवस आहे. पौष महिन्यामध्ये तिळाचं विशेष असं महत्त्व होतं, हे आपण विविध व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलं. आणि हा शेवटचा दिवस असल्यामुळे आपल्याला कापरासोबत थोडेसे काळे तीळ देखील जाळायचे आहे. संध्याकाळच्या वेळेस हे तुम्ही करू शकतात किंवा तुम्हाला जेव्हा शक्य होणार आहे तेव्हा तुम्ही हे करू शकतात. ते करत असताना आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं, तुमचं जे कुठलं आराध्य दैवत आहे त्या देवतेचं स्मरण करायचं आणि अशा प्रकारे आपल्या घरातली नकारात्मकता निघून जावी यासाठी मनोभावे प्रार्थना करायची. त्यामुळे कापरासोबत आपल्याला तीळ जाळायचे आहे आणि तिळाचा अशा प्रकारचा होम करायचा आहे. ते करून झाल्यानंतर आपल्या घराची दृष्ट काढण्यासाठी देखील आपण आपल्या मुख्य दरवाजावर उतारे करू शकतो. त्यामध्ये आपण दही भाताचा उतारा करत असतो, नारळाचा उतारा करत असतो. नारळाचा उतारा करण्यासाठी एक नारळ घ्यायचं, मुख्य दरवाजावर जायचं, घराच्या दिशेकडे तोंड करून उभं राहायचं आणि आणि ते जे नारळ आहे ते आपल्या मुख्य दरवाजावरून सात वेळेस फिरवायचं आहे. जसं घड्याळाचा काटा फिरतो तशाच पद्धतीने गोलाकार पद्धतीने आपल्याला ते सात वेळेस फिरवायचं आहे. अशा पद्धतीने करून झाल्यानंतर हे जे नारळ आहे ते अशा एखाद्या मोकळ्या ठिकाणी ठेवायचं, जेणेकरून कोणाचाही अपघात होणार नाही. त्यानंतर नारळ घेणं शक्य नसेल तर आपल्या घरामध्ये भात हा बनवलेलाच असतो, त्या भातामध्ये थोडंसं दही टाकायचं आणि अशा प्रकारे दही भाताचा उतारा देखील तुम्ही करू शकतात. अशाच प्रकारचा उतारा आपल्या पतीवरून, आपल्या मुलांवरून देखील आपण करू शकतो. सतत कामामध्ये अडथळे निर्माण होत असतील, मुलांच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये अडचणी निर्माण होत असतील तर अशा प्रकारे दही भाताचा किंवा नारळाचा उतारा आपण त्यांच्यासाठी देखील करू शकतो. किंवा आपलं वाहन आहे, तुमची गाडी असेल, टू व्हीलर असू द्या, फोर व्हीलर असू द्या किंवा तुमचा वाहनांचा काहीतरी व्यवसाय आहे, अशा प्रकारे त्या ठिकाणाहून जरी तुम्ही उतारा केला तर निश्चितच आपला कधीही अपघात होणार नाही. त्यामुळे हे वारंवार जर आपण केलं तर निश्चितच त्याचा सकारात्मक असा अनुभव आपल्याला मिळत असतो.
त्यानंतर अमावस्येच्या दिवशी शक्यतो नवीन वस्तूंची खरेदी करणं टाळावं. तुम्ही जर तसा काही विचार करत असाल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी करू शकतात, पण शक्यतो अमावस्येच्या दिवशी जास्तीत जास्त वेळ आपल्याला सेवेसाठी द्यायचा आहे आणि आपल्या घरातली जी काही निगेटिव्हिटी आहे, वस्तूंच्या मार्फत असू द्या, कपड्यांच्या मार्फत असू द्या, ती बाहेर काढायची आहे. जे उपयोगाचं आहे ते आवर्जून तुम्ही ठेवा, पण जे उपयोगाचंच नाही ते चुकूनही तुम्ही घरामध्ये ठेवू नका. अशा प्रकारची अडगळ साचल्याने देखील आपल्या घरामध्ये एक प्रकारची नकारात्मकता येते, आजारपण येतं. त्यानंतर उद्या आपल्या ह्या इंग्रजी कॅलेंडरनुसार नवीन वर्षाची पहिलीच अमावस्या आहे, त्यामुळे कर्पूर होम देखील करायचा आहे. कर्पूर होम करण्यासाठी एक नारळ घ्यायचा, त्याच्यावरच्या थोड्याशा शेंड्या काढून घ्यायच्या आणि त्यावर एक एक करून असे सात कापराच्या वड्या आपल्याला प्रज्वलित करायच्या. हे प्रज्वलित करत असताना तुम्हाला जो कुठला मंत्र येत असेल किंवा कालभैरव अष्टक तुम्ही म्हटलं तरीही चालणार आहे, पण अशा प्रकारचा कर्पूर होम आवर्जून अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये व्हायलाच हवा. असं केल्याने देखील घरातील नकारात्मकता दूर होते. ज्या काही अडचणी आहे, ज्या काही बाधा आहे त्या हळूहळू कमी होऊ लागतात, पण यामध्ये सातत्य असणं गरजेचं आहे. दर अमावस्येला तुम्ही अशा प्रकारचा कर्पूर होम करू शकता. कर्पूर होम करण्यासाठी तोच नारळ तुम्ही पुन्हा पुन्हा वापरला तर हरकत नाही. कधी कधी त्याला तडा जातो, पण त्यामध्ये फार मनामध्ये शंका आणण्याची गरज नाही. आपण त्यावर कापूर प्रज्वलित करतो तर त्याला तडा जाणं साहजिक आहे. तडा गेला तर तुम्ही दुसरा नारळ वापरू शकता किंवा पुन्हा तोच नारळ वापरला तरीही हरकत नाही. फक्त मग नंतर जेव्हा तुम्हाला तो नारळ टाकून द्यायचा आहे तेव्हा तो टाकूनच द्यायचा, वाहत्या पाण्यात सोडा, नाही तर मग जिथे निर्माल्य आपण टाकत असतो त्या ठिकाणी टाका, पण तो फोडून खायचा नाही, प्रसाद म्हणून तो कधीही खायचा नाही, एवढी काळजी मात्र तुम्हाला घ्यायची आहे. पितरांच्या देखील सेवा केल्या जातात. जसं आपण सूर्याला अर्घ्य देतो तशाच पद्धतीने दक्षिण दिशेकडे तोंड करून जर आपण काळे तीळ टाकून अर्घ्य दिलं तर निश्चितच पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होण्यासाठी देखील मदत मिळत असते. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर आपण केल्या तर निश्चितच आपले वास्तुदोष, आपले पितृदोष, घरातील नकारात्मकता दूर होऊन आपल्या घरामध्ये एक प्रकारचं सकारात्मकतेचं वातावरण असतं. बघा, आपल्याला आपली प्रगती करण्यासाठी कष्ट घेणं गरजेचं आहे. शंभर टक्के कष्ट हे करावेच लागतात, पण त्या कष्टाला दैवी शक्तीची साथ मिळावी असं वाटत असेल तर निश्चितच हे सेवा आणि हे उपाय करणं देखील गरजेचं असतं. तर स्वामी भक्त हो, उद्याच्या दिवशी आवर्जून ही कामं, ह्या सेवा करण्याचा प्रयत्न करा आणि त्याचा लाभ घ्या. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला काही शंका वाटत असेल तर ते देखील तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.